मित्रांनो, आज मांडवी येथे भव्य दिव्य असे एक दुसरा एक बैलचे जंगी मैदान पार पडत आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक नामांकित नंदी पळताना दिसणार आहे. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूर या मैदानात कोणत्या गटात पळाला आणि आपल्या बकासूरचा पायरा आज कोणत्या नंदीबरोबर होता. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आज या मैदानात आपल्याला पुन्हा एकदा आपला बकासूर एका नवीन चेहऱ्यासोबत पळताना दिसला, तो म्हणजे कुमटेकरांचा वजीर. मित्रांनो, दुसरा वजीर आपल्याला या मैदानात आपल्या बकासूरबरोबर पळताना दिसला गट क्रमांक 10मध्ये आणि अतिशय सुंदररित्या मित्रांनो बकासूर आणि वजीरची गाडी पळाली आहे गटामध्ये आणि सुट्टा गट पास करत ही जोडी या मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तरी आपण बकासूरला आणि वजीरला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.